रानात आणली आज ही मंडळी बच्चे पार्टी <laughs> बोरं खायला.
ए ए ए ए
त्यांना बोरं खायची होती.
ए गप खा.
थांब रे बाबा, आळी चारशील मला तोंडात.
आय.
खिडकी आहे दाद्या. किती बोर आहे ती, पण सगळी खिडकी जायती हो. काय काय आहे ती कच्ची.
आणि ओके, एक पडलंय.
हे कशी खिडकी निघते ती दिसली का?
ओके ना काढू.
भरपूर आली ती.
अगं अगं.
हा बाई, कुठं दिसलं?
ए लय नको, कच्ची पाडू नको, नको हलू.
अगं मग पिकलेली पाडतोय, सोड. पिकलेली बघून पाड.
पडला.
का आमचं
डंगडे नंगडे डंगडे नंगडे गांधाड कटाड गड.
पिकलेली कुठे पिकलेली?
अगं तडे कच्चीच आहे ती, का पिकलेली नाही ती जास्त.
कशी काढली?
असं थोडं थोडं हलवा.
वर वर आहे.
अगं पाय बशी तुझ्या.
ए बसले, पाडू नको.
डंबळ मचांग
कर बघा.
कच्ची पडते ती सगळी, काय उपयोग नाही त्याचा.
डंबळ मचांग डंबळ मचांग. अगं
खूप पिकलेली कुठं दिसते तुला? उचल.
ते पिकली.
आळ्या कच्च्या पण बोरामध्ये आळ्या आहेत. जायची तोंडात बिगर हाडाची एखादी. नको ग ताडे, सगळी कच्ची पडायला लागली ती. हे बघ.
अयो, मला पिकलेली सापडली.
टपी आला. टपी तर आमच्या मागं वास काढतच येतो ते बघ.
कच्चे.
त्याला नको बोलावलं तरी येतो. ओ मला एक
किती छान बोर आली ती बघ की.
सगळं भरलंय.
हे बघ. कसं काय अजून पिकली नाही ती काय माहिती.
बच्चा बाल्टी.
भरपूर बोर आहे ती. नको ग ताडे, पाडू नको. आणू.
अगं चांगली एखाद्या वेळेस पडली तर.
परत लागतो आपल्याला उद्या, आहे का नाही?
हा.
उद्या लागतो.
काय लागतं ग बाळा?
लय वेळेस आहे आपण पिकवून.
मग बरं.
मम्मी.
बोर म्हणजे बाळ ग एवढं. बघू. अयो पिल्या, नको पाडू.
खरं का गं?
खाली बघ, खाली हे साईडला बघ बरं इकडच्या.
अगं तिकडं पिकलेली दिसते ती, पण कसं जाऊ मी तिकडं?
मग नको पाडू, राहू दे. कळकण खाली
ए, मी जाऊ का?
ए गप तू.
अडचण आहे. खाली एक रेशमी गच्च भरली.
मी चालली.
अगं,
नको जाऊ तिकडे. ए बाळा इकडे इरा.
अयो, कसली काट आहे ती.
नको ग, माझ्या डोळ्याला लावशील काटा.
माझा दांडू दांडू.
तर चला या बोरं खायला. किडकी पिकलेली तर नाहीत, म्हणजे पिकलेली आहेत, पिकायला लागलेत, पण ती सगळं हे आहे.
दांडू शेती करू आणि तरी भांडत येतो.
अग बॉम्ब.
खाली बघ दादा, खाली बघ.
किडकीच निघते ती कशाने कोणाष्ट.
अग बॉम्ब.
तिथं पिकलेली तर इकडे.
अरे माझं बॉम्ब.
हा.
हा.
पोरांना आनंद झाला आज रानात आले ती.
कच्ची खायची चला.
तुम्ही पण शनिवारी रविवारी पोरांना नक्की रानात घेऊन जात जावा.
वाटी कराने. अगं बा.
त्यांना पण शेती जरा थोडीशी दाखवायची.
उकितो उकितो उकितो. मम्मी, बच्चा पार्टी ये नहीं है.
कच्ची गोरं पण इतकी गोड लागते ती बोरं.
बोर मला दिसतंय. आ आ
पिल्या भास्कर.
बस, फक्त शेवटचा झोका दाखवू दे.
हा. अगं
बस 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 बस.
ए तिकडे जाऊ नको, नको ती पाडू.
बस.
आणखी काढती मी नालाय का?
अरे अडचणीत जाऊ नका लेकरांनो, इकडे या.
झालं बघ कसं करतोय.
पिले इकडे तो. अगं त्याचा काय उपयोग नाही, नको पाडू, सगळी खाली पडते ती.
मग पोराचं पेरू झाड.
पेरू नाही ती, रामफळ आहे.
पपई.
<laughs> पपईन पेरू रामफळ आहे ते. तिकडं नको जाऊ, विहीर आहे तिकडं. अगं हे ना सगळी बोरं पडली. ए तू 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 त्याला इकडं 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 त्याला.
मी आणते तुझं.
ए विराज
मी आणते तुझं.
काय काय
अगं म्हणताय जा आणतो, मी थांबतो इथं.
बाई, ह्याला चिंचा बी खायच्या त्या का? अरे खोकला येत असतो दाद्या. तो गोई लेकरं पळाली, खूप पडलं गई. उठ, उठ. पडलं पडलं.
वाव, काय पिकलेला पण आहे लोका. मम्मी पिकलेला आहे त्या.
चिंचा वय खाऊ नका, खोकलेला भरती.
हो. आम्ही खाणार. वाव, त्या खायच्या बघ खायच्या.
आंबट आहे चिंच, गोड नाही.
असं ते आंबट चांगलं लागतं.
आणा. ए
वाव लगा दादा, आपली लॉटरी लागली.
सांगा चिंताला मी मीठ लावतो, मीठ.
काय लावायचं?
अमेझिंग.
मीठ.
आता सगळेजण म्हणले मला खोकल्याला चिंचा खा, चिंचा खाल्ल्यावर काय विहीर दिसली वय.
मीठ पण बघा.
मुली जर व्हिडिओ बघत असतील का नाही तर सगळ्यात भारी तरी का आजारी पडत असेल तर चिंचा खा.
हा
आपण आजारी पड,
हा हो हो हो.
मी आता आजारी पडणार आहे, शाळेत करणार, असं करणार आहे.
ओरडू नको, आरडू नको.
हो अव्वा कसले भारी.
सगळ्या चिंचाच आहे त्या खाली पडलेल्या.
आता बघू दे मला.
खाऊ का मी पण एक खोकलाय. आंबट आहे पण ही चिंच गोड नाही. तिकडं खालची चिंच गोड आहे.
कोणती
तो ती खालच्या बांधाला आहे का नाही? ए जा तू इकडे.
तुझी बसायची आणू का मी?
अयो पोरगं चढलं चिंचावर.
अरे मम्मी अगं सगळ्या चिंचा पिकलेल्या आहेत त्या.
या चिंचा खायला, बोरं खायला म्हणजे खोकला येईल.
मला पण यायला लागलाय, मग आता कसं दुखतोय.
सांगतो बोर चिंच.
मग मी लय भारी म्हणले.
बाबा लय आंबट आहे.
लय आंबट आहे.
नको ग पिल्या घेऊ.
थोडं
तर सगळ्या चिंचाच पडले त्या, दिसल्या का?
वाव कसल्या भारी लागतं ते.
सगळ्या चिंचा चिंचा आहे त्या खाली. सपरण झाली सपरण. ए चला बाळांनो चला, अंधार पडायला लागलाय, घरी
माझी बघू
माझ्या चिंच.
जायचंय.
माझ्या बघ.
मस्त वाटतंय मुलांना फिरवाय आणलं की शेतामध्ये. ए चल दादा, बास आहे बास पिल्या, पप्पा खवळ तिला घेऊ नको.
नाही.
पप्पाला कोण दाखवायचंय?
तर चला.
मला खाऊन तरी दिसेल का?
मम्मी, अगं शौक असतो पारख्यांचा.
चल की भास्कर.
ए चल दादू, आता बाद झालं. मी लय घेतले ते दोन किस भरलं.
चल जम्बो.
नाही, मी आता फेकून देणार आहे म्हणा.
अगं बास पिल्या, खोकला येत. बास कशाला किती एवढ्या, भास्कर.
चल, बाद झाल्या बासोक. मी लय घेतले जाय तुमचा.
पोरग तर खाली पडपड गळा चिंचा गोळा करतय.
उद्या येऊ, उद्या. मग तुला खायला देऊ का मी आता?
चल ताडे, चल.
जा, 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 शिका. जा, जा, शिका. अरे
चला, जातो घरी. दिवस मावळायला लागलाय.
मम्मी, ह्याला घे की अगं, ह्या ना.
चल की अरे दादू.
मम्मी.
मी चालले घरी, बसा दोघ जण इथंच.
मम्मी.
तो पोरग मांडीच घालून बसले आता बाई. दादू, अरे चल ना.
अरे चल, उद्या येऊ. उद्या अजून इतक्या भरून भरून चिंचा घेऊ.
एक गंमत दाखवते तुम्हाला, बघा.
टपी, चल या.
आला का टपी? टपी नाही कुठं जात तुम्ही, चला. तो का विहिरीच्या ह्याला काय ती तसली चिमणीची घरटी बघा ना किती.
एक साथ घर को चलेंगे, घर को चल. अरे मम्मी, तू
सगळं शेवाळं आलंय विहिरीवर.
आता घरी गेल्या बघू, खाऊ वाटलं तर खाऊ. एक साथ घर को. पप्पाला दाखवून, पप्पाला मार.
चला चला.
मग झाला आता, चल. मग मी घेतलं तुला.
बाय सर्वांना.